नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला या ऑफिशियल साईटवरती व्हिजिट व्हायचं आहे. या ऑफिशियल साईटची link मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली या ऑफिशियल साईटवरती व्हिजिट होऊ शकतात. व्हिजिट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक इंटरफेस येईल, जे Maharashtra Building and Other Construction Workers and Welfare Boards म्हणून, म्हणजे बांधकाम विभाग कामाच्या रिगार्डिंग हे ऑफिशियल वेबसाईट आहे. आणि या साईटवरती येऊन तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. या फॉर्मसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन प्रोसेस काय असणार आणि कशा पद्धतीने असणार त्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा. तर सर्वप्रथम तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर अँड रजिस्ट्रेशन या ऑप्शनला जे ग्रीन या ठिकाणी शो होत आहे इथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल याच ऑफिशियल साईटचं, ज्या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट इंटरफेस येईल. प्लीज नोट, कृपया लक्ष द्या, तुम्हाला या ठिकाणी एक डिक्लेरेशन दिलेलं आहे, तुम्ही ते वाचून घेऊ शकता. जर तुम्ही कल्याण क-, कल्याणमध्ये काम करत असाल, कृपया कल्याण हे तुमच्या जवळचे वेलफेअर डब्ल्यू सी स्थान म्हणून निवडा, किंवा तुम्ही इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर कृपया इचलकरंजीचे तुमचे जवळचे डब्ल्यू एफ सी स्थान म्हणून निवडा. तर या ठिकाणी तुम्ही कल्याणची किंवा इचलकरंजीचे असेल तर डब्ल्यू एफ सीचे स्थान तुम्ही निवडू शकतात, या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर एंटर करून घेतल्याच्या नंतर करंटली युजेड मोबाईल नंबर, तुमचा जो यूज के आता तुम्ही करंटली जो मोबाईल यूज करताय तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण आधार कार्ड नंबर आणि करंटली मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करून घेऊयात. तर या ठिकाणी आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर इथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणून हे ऑफिशियली अशा पद्धतीने रजिस्ट्रेशनसाठी तुमच्या तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होतं, नवीन पॉपअप येतं. या ठिकाणी तुम्हाला पर्सनल डिटेल्स म्हणजे वैयक्तिक डिटेल्स फिलअप करून घ्यायचे. वैयक्तिक डिटेलमध्ये सर्वप्रथम तुमचे फर्स्ट नेम म्हणजे पहिले नाव तुम्हाला टाकायचे. पहिले नाव टाकल्यानंतर तुमच्या फादर्स नेम, जर तुमचे वड तुमचं लग्न नाही झालेलं आहे तर तुम्हाला फादर्स नेम टाकायचं आहे, किंवा लग्न झालेलं आहे तर हजबंड नेम टाकायचं आहे महिलांकरिता.
त्यानंतर या ठिकाणी लास्ट नेम म्हणजे की आडनाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचे जेंडर निवडून घ्यायचे, लिंक आहे, मेल आहे, फिमेल आहे, जेही तुम्ही आहे ते तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, आधार कार्ड नंबर हा ॲटोमॅटिकली या ठिकाणी डिटेक्ट झाला असेल, कारण की फर्स्ट आपण पॉपअपमध्ये आधार कार्ड नंबर एंटर केलेला आहे. त्यानंतर मॅरिटल स्टेटस, तर या ठिकाणी मॅरिटल स्टेटस टेस्ट स्टेटसमध्ये तुम्ही मॅरिड आहे, सिंगल आहे, विधवा आहे, जे पण काय असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे, सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ, जर तर ज्या व्यक्तींचा तुम्ही फॉर्म भरताय त्यांची जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी इयर तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल सिलेक्ट करायचं आहे, कुठलं वर्ष आहे ते वर्ष, त्यानंतर महिना कुठला आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि तारीख कुठली आहे ते तारीख निवडून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट एज कॅल्क्युलेटर होऊन एज या ठिकाणी येणार, जसे की बावन्न वर्ष. त्यानंतर या ठिकाणी कॅटेगरी, कॅटेगरीमध्ये जनरल आहे, एन टी आहे, ओ बी सी आहे, एस सी आहे, एस टी आहे, जे पण कॅटेगरी आहे ते कॅटेगरी या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचे. कॅटेगरी निवडून झाल्याच्या नंतर या ठिकाणी mobile number, mobile phone number या ठिकाणी एंटर करायचं आहे. तो मोबाईल फोन नंबर कुठला जो तुम्ही ऑलरेडी पॉपअपमध्ये एंटर केलेला आहे तोच मोबाईल क्रमांक या ठिकाणी डिटेक्ट होणार, तो तर तुम्हाला टाकायची गरज नाही, तो ऑलरेडी मेन्शन झालेला असेल. हे संपूर्ण वैयक्तिक डिटेल तुम्ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला दुसरा पेज खालती थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲड्रेस ॲज पर आधार कार्ड प्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे. ॲज पर आधार कार्ड प्रमाणे तुमचा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस फिलअप करून घ्यायचा आहे. पत्ता आधार कार्डनुसार तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जसं या ठिकाणी घर घर क्रमांक, इतर क्रमांक, तर हे ऑप्शनमध्ये दिलं गेलं आहे. तुमचं रूम नंबर, होम नंबर जे पण असेल, बंगलो नेम वगैरे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर रस्ता हे पण ऑप्शनमध्ये दिलं आहे, रोड कुठला आहे, रस्ता कुठला आहे, तर तो तुम्ही या ठिकाणी टाकून घेऊ शकता. त्यानंतर इथे स्टार मेन्शन आहे, तर इथे तुम्हाला कंपल्सरी टाकायचं आहे. एरिया नेम किंवा विलेज नेम म्हणजे क्षेत्र किंवा गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. सिटी शहर नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी हे नॉन ऑप्शनल नॉन ऑप्शनल आहे ते हे स्किप करू शकतात. महत्त्वाची जागा जवळपास म्हणजे नियर बाय तुमचं जे काय असेल ते टाकू शकतात आधार कार्डप्रमाणे. त्यानंतर राज्य या ठिकाणी ऑटोमॅटिकली महाराष्ट्र म्हणून डिटेक्ट झालेले आहे आधारप्रमाणे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे, जिल्हा कुठला आहे. त्यानंतर जिल्ह्याप्रमाणे तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून घेतल्यानंतर तुमचं पोस्ट कुठलं आहे ते पोस्ट निवडून घ्यायचं आहे आणि पिनकोड एंटर करून घ्यायचं आहे. जो पण तुमचा पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. पिनकोड एंटर केल्याच्या नंतर या ठिकाणी ॲज पर आधार कार्डप्रमाणे तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या फिलअप करून घ्यायची.
आता ॲज पर आधार कार्डप्रमाणे तुमचे ॲड्रेसची डिटेल फिलअप केल्यानंतर परत तुम्हाला खालती स्क्रोल करून घ्यायचे. स्क्रोल केल्यानंतर इथे कौटुंबिक त तपशील भरायचं आहे तुम्हाला. तर या ठिकाणी फॅमिली डिटेल्समध्ये ॲज पर आधार कार्डप्रमाणे जो तुमच्या राशन कार्डला आधार कार्ड नंबर link आहे त्याप्रमाणे इथे ॲटोमॅटिकली डिटेक्ट होऊन तुमचे नावं या ठिकाणी येऊन जातील. जे नाव आहे किंवा नस नसेल तर तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी दिलेलं आहे की आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आईवडिलांचा आई वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांचे नावे भरावे. तर या ठिकाणी नावे कसे भरावे, तर या ठिकाणी तुम्हाला राईट स्क्रोल करून घ्यायचे आणि ॲड मोर आणखी जोडा याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जसं की नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर वडिलांचे नाव या ठिकाणी भरायचे, त्यानंतर जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे, त्यानंतर वय ऑटोमॅटिक रिटेन, यांच्याशी संबंध तुमचं काय, आधार कार्ड नंबर काय, आणि त्यानंतर प्रोफेशनल टाकायचं असेल तर ऑप्शनलमध्ये टाकू शकतात किंवा एज्युकेशन काय झालं आहे आणि तुम्ही नॉमिनी कोणाला ठेवू इच्छिता तिच्यावरती तुम्ही टिक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमचे फॅमिली वैयक्तिक डिटेल्स, फॅमिली डिटेल्स तुम्हाला ॲज पर राशन कार्डप्रमाणे फिलअप करून घ्यायचे. या ठिकाणी फॅमिली डिटेल्स फिलअप केल्याच्या नंतर परत तुम्हाला खालती स्क्रोल करायचं आहे. खालती स्क्रोल स्क्रोल केल्यानंतर इथे एम्प्लॉयर डिटेल्समध्ये नियुक्त तपशीलमध्ये तुम्हाला तुमच्या कामाचा नमुना या ठिकाणी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. जसं कामगाराचे स्वरूप, आता तुमच्या कामाचे जे काही कामगाराचं स्वरूप आहे, तुम्ही जे कुठल्या प्रकारचे काम करता ते या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिले गेले. All types of helper, mass work workers, त्यानंतर slab workers, plumbers, painters, electricians आणि भरपूर या ठिकाणी ऑप्शन आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता जेही तुमचं काम आहे ते काम तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण ऑल टाईप्स ऑफ हेल्पर या ठिकाणी सिलेक्ट करून घेऊयात आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ऑल टाईप्स ऑफ हेल्पर हे कोणासाठी, म्हणजे जारी करणाऱ्याचा प्रकार कोणासाठी काम करतात, कॉन्ट्रॅक्टरसाठी, डेव्हलपरसाठी काम करतात किंवा ग्रामसेवक, तुम्ही ग्रामीण भागामध्ये आहेत तर ग्रामसेव ग्रामसेवक म्हणून ग्रामपंचायतीसाठी कॉल करताय काम करतायत किंवा नाका कामगार किंवा personal authority authorised by any other government development authority म्हणून काम करतायत, कोणासाठी काम करतात किंवा म्युनिसिपल काउन्सिल म्हणून तुम्ही कोणासाठी काम करतात, तर यापैकी तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर असेल किंवा ग्रामसेवक असेल, जे पण असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे.
इथे निवड केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला जे पण तुम्ही निवडणार आहे त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन इश्यू नंबर इश्यू इश्युअर म्हणून जारी करण्याचे नोंद क्रमांक, जो पण डेव्हलपर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं तुम्हाला या ठिकाणी क्रमांक, त्याचा लायसन क्रमांक नोंद करून घ्यायचे, जावक दिनांक निवडून घ्यायचे, जावक क्रमांक ला लिहून घ्यायचे आहे. जावक क्रमांक हा ऑप्शनल आहे. त्यानंतर ठेकेदार विकासाचे नाव नाव टाकून घ्यायचे आहे. ठेकेदार जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचे नाव, त्याचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे, जिल्हा कुठला आहे आणि तालुका कुठला आहे ते निवडून घ्यायचं आहे. ही संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने फिलअप करून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर खालती परत तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. खालती स्क्रोल केल्याच्या नंतर सपोर्टेड डॉक्युमेंट्स, समर्थन दस्तवेज या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. जसं की ॲप्लिकंट्स फोटो, अर्जदाराचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड या बटनावरती जायचं आहे. तुम्ही अपलोड या बटनावरती गेल्यानंतर डायरेक्टली तुम्ही फोटो काढू शकतात किंवा अपलोड या ऑप्शनला जाऊन तुम्ही डायरेक्टली त्या ठिकाणी फोटो निवडून घेऊ शकतात. फोटो निवडून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार ॲड्रेस, ॲड्रेस प्रूफमध्ये आधार तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आधारचे जे साईज आहे ते दोन एम बीच्या कमीत कमी हे दोन एम बी असणं गरजेचं आहे. दोन एम बीपेक्षा जर जास्त असेल तर इथे तुमचा जो आधार कार्ड आहे ते अपलोड होणार नाही. तर दोन एम बीच्या खालती जे तुमचं आधार कार्ड आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर नव्वद डेज वर्कर सर्टिफिकेट, नव्वद दिवसांचे कामाचे प्रमाणपत्र सर्वात महत्त्वाचे या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. हे नव्वद दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र तुम्हाला कुठून मिळणार? एक तर तुम्ही तुमच्या गावाच्या किंवा जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या कॉन्ट्रॅक्टर, जे पण गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असतात ज्यांच्याकडे लायसन आहे, स्टाम्प वगैरे आहेत, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तुमच्या या सर्टिफिकेटवर घेऊ शकतात किंवा ग्रामपंचायत म्हणून तुम्ही नव्वद दिवसाच्या कामाचं सर्टिफिकेट म्हणून ग्रामसेवकाचा तुम्ही स्टॅम्प आणि सिग्नेचर घेऊ शकता. तो कशा पद्धतीने, तर गाव नव्वद दिवसांचा जो कामाचा प्रमाणपत्र आहे ते कशा पद्धतीने मी तुम्हाला याप्रमाणे दाखवतोय बघून. तर नव्वद दिवसांचे कामाचे प्रमाणपत्र हे कशा पद्धतीने असणार, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने नव्वद दिवसांचा कामाचा प्रमाणपत्राचा हा आराखडा आहे, हा तुम्ही डाउनलोड करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा गा कामाचा नव्वद दिवसाचा कामाचा प्रमाणपत्र म्हणून तुम्हाला या या ठिकाणी हे जे प्रमाणपत्र आहे हे तुमच्या गावाच्या कॉन्ट्रॅक्टरकडे किंवा ग्रामपंचायतीकडे जाऊन तुम्ही हा फिलअप करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी तुमचा पासपोर्ट साईज फोटो, जे पण ग्रामपंचायत किंवा नगर परिषद जे पण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांचे नाव, अधिकाऱ्यांचे नाव, पद, तालुका, पिनकोड हे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर बांध त्यानंतर बांधकाम कामगाराचे नाव, जे कामगार आहे त्या कामगाराचं नाव, कामगाराचा पत्ता, वय, वर्ष, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि संपर्क क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा. कामाचे स्वरूप, कामा काम कशा प्रकारचं आहे, कामाचे स्वरूप काय ते, कामगाराचं सध्याच्या राहण्याचा ठिकाणाचा पत्ता, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि किती दिवसाचे वेतन आहे ते वेतनही तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ग्रामसेवक किंवा कॉन्ट्रॅक्टर ही माहिती भरून घेईल. माहिती भरल्यानंतर या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा ग्रामसेवकाचा सही सिक्का तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. हे संपूर्ण माहिती फिलअप केल्याच्या नंतर याच हे जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे याचा व्यवस्थित फोटो किंवा स्कॅन कॉपी करून तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला नव्वद दिवसाचा कामाचा तपशील म्हणून तुम्हाला या ठिकाणी चूज करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर तर अशा पद्धतीने सर्व माहिती फिलअप केल्याच्या नंतर टिक या बॉक्सला क्लिक केल्यानंतर सेव्ह या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह या बटनावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सेंड ओ टी पी आणि तुमचा मोबाईल क्रमांक येणार. तर सेंड ओ टी पी असं पॉपअप आल्यानंतर या पॉपअपला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेंड ओ टी पी या पॉपअपला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा जो रजिस्टर नंबर आहे जो तुम्ही अगोदर टाकला आहे त्या नंबरला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी वन टाइम पासवर्ड म्हणून तुम्हाला जनरेट होऊन तुमच्या मोबाईलवर येणार. तर तो वन टाइम पासवर्ड म्हणून तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. हा सहा अंकी ओ टी पी असणार, तर सहा अंकी ओ टी पी म्हणून तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचं आहे. आता जो ओ टी पी आला आहे तुमच्या रजिस्टर नंबरला तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी सहा अंकी तुम्ही एंटर केल्याच्या नंतर व्हॅलिडेट ओ टी पी म्हणून या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुमच्यासमोर O T P enter O T P टाकल्यानंतर सबमिट केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक पॉपअप येईल ज्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि सर्व डिटेल्स असणार आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली भरला गेलेला आहे म्हणून त्याचा एक मेसेज येणार आणि एक पोस्ट पावती म्हणून क्रमांक असणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही घर बसल्या हा फॉर्म भरू शकतात, तेही अगदी सोपे रीतीत. तर हा माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद. याला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.